नमस्कार, bolbhidu हवा कुणाचीमध्ये आपलं स्वागत. मावळ मतदारसंघामध्ये आपण आज आलेलो आहोत आणि आढावा घेतो आपण की हवा कुणाची आहे मावळ मतदारसंघामध्ये. संजोग वाघेरे, उद्धव ठाकरे शिवसेना विरुद्ध बारणे, shrirang barne म्हणजे शिंदे शिवसेना, या दोन शिवसेना गटामध्येच लढाई आहे. मोठा मतदारसंघ आहे. आपण या भागात जॉगिंग पार्क आहे, गार्डन आहे, इथं काही नागरिक आहेत, आपण त्यांना विचारत त्यांच्याशी बोलायचा आपण प्रयत्न करूयात. काका नमस्कार, गुड इव्हिनिंग. मावळ मतदारसंघामध्ये आम्ही आलेलो आहोत. हिंदी टुरिस्ट आहे आप? बरं, ओके, 2 दिन के लिए आहे. ओके, तू वोटर आहे का? वोटिंग आहे? याच्या आधी वोटिंग केलेस? ओके, मावळ मतदारसंघामध्ये आपण आहोत. तुला माहिती आहे इथले उमेदवार कोण कोण आहेत?
नाही, माहितीच नाही.
बरं, shrirang barne माहिती आहेत, ते 2 वेळचे खासदार आहेत आणि आता संजोग वाघेरे आहेत.
हां, ते माहिती आहे. हं, हं.
तर तुला कसं वाटतंय, म्हणजे बारणेंचं काम, 2 टाईमचे खासदार आहेत, तिसऱ्यांदा उभारतायत, विकास केला आहे त्यांनी किंवा काय?
नाही, विकास बऱ्यापैकी आहे आणि चांगला विकास आहे. तुम्ही बघू शकता, बाकी काही एरियापेक्षा इकडे विकास जरासा चांगला आहे.
बरोबर, इथं सगळं चांगलं दिसतंय.
आणि हां, आणि विकास हा सांगायची गरज नाही, तो डोळ्यांनी दिसतोय.
दिसतोय.
हां.
तू काय करतोस म्हणजे?
मी जॉबला इथे सेल्समध्ये.
जॉबला आहे. ओके, तू खुश आहेस.
हो.
पण काय वाटतं तुला सध्या वातावरण, आता लोकसभेची निवडणूक आहे, तर कुणाचं म्हणणं तुला पटतं?
हां,
भाजप आहे, काँग्रेस आहे, वेगळे पक्ष, जरी इकडं उद्धव ठाकरे आणि शिंदे शिवसेना असलं तरी देशाची निवडणूक आहे, तर तू तरुण आहेस, त्यामुळे तुला काय वाटतं नेमकं?
बरोबर. बरोबर आहे. हां, म्हणजे भाजपच येऊ शकतं बऱ्यापैकी.
भाजप.
हो.
ओके, म्हणजे नरेंद्र मोदींना परत एकदा संधी तिसऱ्यांदा मिळेल असं वाटतं तुला?
हा, मिळूनच जाईल त्यांना. कारणं भरपूर सारे आहेत, पण येणार तेच आहेत.
तू थोडं सांग ना, कारण काय युथ आहे ना, त्यामुळे तुम्ही काय विचार करता बघायला पाहिजे.
हो हो, नाही, बरोबर बरोबर.
तुला काय आवडलं त्यांचं, काय पटलं?
हा, म्हणजे मी स्पेसिफिकली त्यांचं नाही सांगू शकत, पण जनरल सांगू शकतो की डेव्हलपमेंट दिसते आणि डेव्हलपमेंट कोणत्याही पक्षाने केली तरी ती पोहोचली पाहिजे समाजापर्यंत.
बरोबर
तर ती आता मोदी सरकारमध्ये आम्हाला कळले की काय डेव्हलपमेंट होतं ते दिसते आहे.
दिसते
तर ते दिसते आहे म्हणून आम्हाला कळतं की काहीतरी घडतं आहे.
काहीतरी
पहिले आम्हाला माहीतच नव्हतं की नेमकं काय घडतं आहे, तर आता ते कळतं आहे आणि डोळ्यांनी दिसतं सुद्धा की प्रगती होते आहे.
हो, बरोबर.
तर प्रगती, डेव्हलपमेंट आहे.
म्हणजे तुझ्या दृष्टीने डेव्हलपमेंट हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि ह्याच्या व्यतिरिक्त अजून काय म्हणजे तुला वाटतं मुद्दे असायला पाहिजेत का?
येस.
डेव्हलपमेंटच्या वरतीच निवडणूक व्हायला पाहिजे? कारण धर्म, जात वगैरे हे पण मुद्दे असतात.
नाही नाही, डेव्हलपमेंट नाही असतात ते मुद्दे, पण ते मुद्दे बाजूला सारून बाकी गोष्टी असल्या पाहिजे. कारण की आमचं युथ काय म्हणतं की डेव्हलपमेंट झाली पाहिजे आणि आमचं करिअर वगैरे सगळ्या गोष्टी असतात. धर्म, जात हे प्रत्येकाचा आपला पर्सनल पॉईंट असतो, पण ते राजकारणाशी निगडीत नसलं पाहिजे कधी.
बरोबर बरोबर. महत्त्वाचा मुद्दा मांडला की डेव्हलपमेंट पाहिजे आणि ती दिसते तुला आत्ता, त्यामुळे.
डेव्हलपमेंट पाहिजे. हां, दिसते.
ओके, धन्यवाद. आपण बघा, युवक आहे आणि त्यांना असं वाटतंय की हे जी डेव्हलपमेंट आहे, विकास आहे, तर तो दिसतो डोळ्याने. 2 मिनिट, 2 मिनिट. दादा, तुम्ही सगळे तरुण आहात, लोकसभेची, ठीक है हिंदी, लोकसभा के चुनाव है, मावळ एरिया में हम आ रहे हैं, तो यहाँ पे डेवलपमेंट दिख रही है, आपको भी लगता है डेवलपमेंट है, हुई है सरकार ने किया?
मराठी मराठी नहीं आती. हाँ, ओके. एक्चुअली हम तो यहाँ पे नए आए हैं, बाहर से रहने आए हैं, लेकिन एरिया देख के लगता है डेवलप्ड है, इंफ्रास्ट्रक्चर अच्छा है यहाँ का।
नहीं आए हुए? हाँ, आप कहाँ से आए हो?
मैं यूपी से हूँ, मैं जॉब करता हूँ यहाँ पे।
लेकिन पढ़ने यहाँ पर आए हो, जॉब करते हो?
हाँ,
ओके, तो फर्क क्या महसूस करते हैं यूपी और इसमें?
आज यहाँ पे जैसे ट्रैफिक उतना नहीं है, कंपैरेटिवली रोड्स अच्छी हैं।
रोड्स अच्छे.
हाँ
आप वोटर है?
हाँ हाँ, वोटर
कहाँ कहाँ से है? यहाँ से है या यूपी से है? कहाँ से?
यूपी से, यूपी से।
यूपी से है.
हाँ हाँ,
ओके, तो आपको कौन सी पार्टी या कौन सा मैं किसका मैनिफेस्टो अच्छा लगता है? मोदी गवर्नमेंट है, राहुल है, बहुत सारे.
मतलब मैं बहुत ज़्यादा पॉलिटिक्स फॉलो नहीं करता हूँ, बट <laughs> जितना अभी देखा है उसमें बीजेपी ही cast my vote to BJP.
हाँ, बीजेपी की मतलब जो Okay, मतलब मोदी जी को और एक बार देना चाहिए ऐसा लगता है आपको?
हाँ हाँ, मैं बहुत ज़्यादा फॉलो नहीं करता हूँ, बट I think या
okay, आपको लगता है कि डेवलपमेंट हुई है? उत्तर प्रदेश में भी डेवलपमेंट हुई है,
हाँ हाँ हाँ, वहाँ पे भी हुई है कंपैरेटिवली पहले के कंपेरेटिवली।
लेकिन महाराष्ट्र उत्तर प्रदेश क्योंकि आप वहाँ से यहाँ पे आए.
नहीं, ये पर्टिकुलर एरिया तो बेटर है, ऐसे ओवरऑल स्टेट में कंपेयर नहीं कर सकता, but this area is better as compare to where I live.
Correct, okay, उससे ठीक है.
हाँ हाँ, उससे thank you.
Okay, thank you. Okay, उत्तर प्रदेशमधून हा तरुण आहे आणि तो जॉबसाठी इकडे आलेला आहे. त्याला असं वाटतंय की तो या एरियामध्ये राहतोय, तो एरिया डेव्हलप झालेला आहे आणि त्याला फार राजकारणात भाजप जे आहे त्याला संधी दिली पाहिजे असं त्याचं मत आहे. आपण अजून पुढे जाऊयात. जसजशी संध्याकाळ होते तसतसे नागरिक जे आहेत ते इथं फिरायला येत आहेत आणि बघतात. आपण या मावशींना विचारूयात. मावशी नमस्कार. लोकसभेची निवडणूक आहे, मावळ मतदारसंघामध्ये आम्ही आलेलो आहोत, पिंपळे सौदागर. इथं shrirang barne तिसऱ्यांदा खासदार होऊ इच्छितात आणि संजोग वाघेरे, तुम्हाला माहिती आहेत ही लढत.
हे नाही मला सांगते, कारण आम्ही नाशिकला राहत होतो, आता इथं आलेलो आहे.
बरं, पण हां तुम्ही इथं आत्ता आलाय, पण तुम्हाला काय वाटतं एकंदरीत वातावरण या लोकसभा निवडणुकीबद्दल?
हां, एक वर्ष झालं आम्हाला. खूप
कुठला पक्ष आवडतो तुम्हाला किंवा कुणाचा जाहीरनामा वगैरे तुम्हाला आवडला, आश्वासन वगैरे काय?
मला कमळ आवडतं, कमळ.
हां, कमळ आवडतं. बरं, का बरं?
मोदी सरकारमुळं.
मोदी सरकार. ओके, तुम्हाला असं वाटतं की मोदींना संधी दिली पाहिजे परत?
हो हो, मोदींनाच दिली पाहिजे.
बरं, काय काय आवडलं त्यांचं 10 वर्षामध्ये?
मोदी जनतेसाठी खूप चांगली आहे आणि मोदींनी फार काय केलेलं आहे. आता हे राम मंदिर इतक्या दिवस झालेलं नव्हतं, पण आता त्यांच्यामुळेच झालेलं आहे राम मंदिर सुद्धा.
ओके, तुम्हाला असं वाटतं की राम मंदिर पण महत्त्वाचा मुद्दा आहे.
हो हो, फार महत्वाचं आहे राम मंदिर, तर फार महत्वाचं आहे. इतक्या वर्ष रामाने हे केलं, त्यांना आज स्थान मिळालं तिथे, खूप महत्वाचं.
ओके, त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की मोदींना अजून संधी दिली पाहिजे.
हो, मोदींना संधी दिलीच पाहिजे, मोदीच मेन आहे बस.
वा, पण महागाई वगैरे, बेरोजगारी वगैरे त्याबद्दल तुम्हाला वाटतं?
का आता महागाई जरी असली पण सवलत फार दिलेली त्यांनी, गरिबांना सुद्धा सवलत आहे.
कारण सवलत दिलेली आहे.
रेशन झालं, हे बाकीचं किती वस्तू मिळत आहे आणि हे काही पर्यंत नसेल पोहोचत हे नाही सांगता यायचं, पण मोदींसारखं कोणीच माणूस नाही एवढं पंतप्रधान.
हो, मिळत आहे. हां हां हां, बरोबर. तुमचं म्हणणं आहे की महागाई जरी असली तरी मोदी सरकारच पाहिजे.
मोदी सरकारच पाहिजे. हो हो हो, राम मंदिराचं फार महत्व, रेशन हो गरिबांना दिलेलं.
राम मंदिर त्यांनी हे केलेलं आहे आणि रेशन पण त्यांनी गरिबांना दिलं आहे. बरं बरं, ओके, ठीक आहे. हा एक मुद्दा आहे बघा. म्हणजे राम मंदिर आपल्याला वाटतं, पण राम मंदिर हा महत्त्वाचा मुद्दा आहे. राम मंदिर हे मोदींमुळं झालं. दुसरीकडे ते म्हणतायत की महागाई आहे, पण त्यांनी रेशन पण दिलेलं आहे, त्यामुळं त्यांना संधी दिली पाहिजे. वेगवेगळी आपण मतं घेतोय. अजून आपण जाऊयात. समोरून आणखीन एक काका येत आहेत.
नमस्कार, मावळ मतदारसंघामध्ये आम्ही आलेलो आहोत. कुणाची हवा आहे? भाजपची हवा आहे, काँग्रेसची?
हिंदी में बोलिए.
हिंदी में मावळ यहाँ पे हम आए हैं, तो किसकी हवा लग रही है इस चुनाव में?
हाँ.
मोदी की, राहुल गांधी की, किसकी?
नहीं, देखो, मैं तो अभी बाहर का आया हूँ, बाहर से आता जाता हूँ, मैं यहाँ रहता है.
हाँ, लेकिन फिर भी आपको क्या देश की इलेक्शन है लोकसभा की.
नहीं सर, इस बारे में सॉरी, मेरे को कुछ नहीं पता नहीं.
ओके, आपको कुछ पता नहीं है, ठीक आहे. मॅडम, तुम्ही इथले आहात का? मावळमधलेच आहात? बरं, काय इथं कुणाची हवा आहे, कोणी विकास केला आहे असं वाटतं मला?
नाही, विकास तर सगळेच म्हणजे चालूच आहे, कारण स्मार्ट सिटी डेव्हलप झालेली आहे.
स्मार्ट सिटी डेव्हलप झालेलं.
पिंपळे सौदागर. हो, तर छान आहे.
हो बरोबर, आम्ही बघतो इकडं स्मार्ट सिटी.
हो, तर छान आहे. छान आहे.
ओके, पण तुम्हाला माहिती इथले उमेदवार कोण आहेत, खासदार कोण आहेत?
हो, माहीत आहेत, माहीत आहेत.
कोण आहेत?
आता तर बारणे आहेत आणि संजोग वाघेरे पण आहे.
बारणे आहेत, बरोबर. संजोग जो वाघेरे जे आहेत ते त्यांच्या विरोधात आहेत. पण तुम्ही आता फार महत्त्वाचा मुद्दा म्हणाला की स्मार्ट सिटी झालेली आहे, मग ह्याचं श्रेय तुम्ही कुणाला द्याल?
हो हो.
बारणेंना द्याल,
ना, मी महानगरपालिकेला देईल.
महानगरपालिकेला?
हो हो.
बरं, पण अजून तुमच्या काय अपेक्षा आहेत नागरिक म्हणून? काय काय व्हायला पाहिजे? स्मार्ट सिटी तर आहेच, पण महागाईबद्दल तुम्ही काय म्हणाल, रोजगाराबद्दल काय म्हणाल?
आहे. हां, आता ह्या गोष्टी हळूहळू सॉल्व्ह तर होतीलच. असं स्पेसिफिक तर बोलू नाही शकत मी.
बरं
पण स्मार्ट सिटी आहे, छान आहे, गार्डन्स आहे, पाणी बिणी व्यवस्थित आहे आम्हाला.
आहे. आता हे जे दोन उमेदवार आपण म्हणतोय की हे वाघेरे आणि हे दोन्ही शिवसेनेमधले आहेत, बरोबर? एक शिवसेना शिंदे, मी सांगतो, एक शिवसेना शिंदे गटामधले आहेत, एक शिवसेना उद्धव ठाकरे गटातले आहेत, बरोबर?
नाही.
आणि त्यांच्यामध्ये फाटाफूट झाली, फोडाफोड झाली, तुम्ही ऐकलं राष्ट्रवादी पण फोडाफोड झाली. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या राजकारणाबद्दल एक नागरिक म्हणून?
नागरिक म्हणून आता त्यांचं राजकारण आहे, त्यांची पर्सनल गोष्ट आहे, त्यामुळे आपण म्हणजे एवढं मी बोलू शकत नाही त्याबद्दल.
पण ओके, मग तुम्ही काय बघता लोकसभेचं मतदान करताना? उमेदवार बघणार, पक्ष बघणार, काय बघणार? तुम्ही कुणाला मतदान करताय अजिबात सांगू नका, ते गोपनीय आहे, पण तुम्ही काय बघता?
आम्ही उमेदवार बघणार आणि त्यांची कामं बघणार.
उमेदवार बघणार, त्यांची कामं बघणार.
हो हो.
मराठी, हिंदी? मराठी. तुम्ही मला सांगा मॅडम, देशाची निवडणूक आहे, लोकसभेची निवडणूक आहे, मावळमध्ये आम्ही आता या लोकांशी बोलतोय, लोक म्हणतात की स्मार्ट सिटी आहे, विकास झाला आहे, परत संधी दिली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही ज्या भागात राहता खरोखर विकास झालाय?
ॲक्च्युली मी वर्ष झालं इकडे शिफ्ट झाले. मी पुणे आणि PCMCचं मी जर का कंपॅरिझन केलं तर नक्कीच मला PCMC आवडलं आहे. म्हणजे लोकांच्या बेसिक ज्या गरजा आहेत की लोकांना वॉकिंग तर करता येते. म्हणजे पुण्यामध्ये अशी अवस्था आहे की रस्त्याने चालणं मुश्किल झालं आहे. तर हां, म्हणजे प्लॅन सिटी म्हणता येईल तसं इथे टाउनशिप आहे आणि IT लोकं असल्यामुळे ॲक्च्युली तेवढं मेंटेन पण झालेलं आहे.
अगदी अगदी मलाही अगदी जाणवते की इथं फार मोठे रोड आहेत, म्हणजे गार्डन्स आहेत, तसं झालं. हो झालेलं, बरोबर,
म्हणजे जे स्ट्रीट हॉकर्स वगैरे आहेत ती लोकं कम्पॅरेटिव्हली इकडे कमी आहेत, जी आम्ही पुण्यामध्ये बघतो.
कमी आहे, बरोबर. म्हणजे तुम्हाला नागरिकांना जे बेसिक सोयी सुविधा पाहिजेत त्या आहेत, पण त्याचं श्रेय तुम्ही कुणाला द्याल मग?
नक्कीच.
आता जे खासदार आहेत shrirang barne, जे आता तिसऱ्यांदा निवडणूक लढवायला बघतायत, ते शिंदे जे आहेत, एकनाथ शिंदे त्या गटाचे आहेत, आणि त्यांना आव्हान दिले संजोग वाघेरे जे उद्धव ठाकरे गटाचे शिवसेना त्याच्यामध्येच आहेत. तर मी यासाठी विचारतो की तुम्ही मतदान करायला जाणार आहात तर काय बघणार तुम्ही? पक्ष बघणार, उमेदवार बघणार, त्यांनी केलेली कामं बघणार, काय बघणार?
ॲक्च्युली पक्ष आणि उमेदवार या दोन्ही गोष्टी बघायला म्हणजे आम्हाला गरज आहे. आणि जिथे पक्षाचं हे करू तर मला एवढंच सांगायचं आहे की आता समजा की दुसऱ्या पक्षाचा, विरोधी पक्षाचं जर का तुम्हाला म्हणजे लोक जर का ॲक्सेप्ट करायची असेल तर काम पण बघावं लागेल, की असं नाही की आम्ही निवडून दिलेले वेगळेच होते आणि नंतर आम्हाला पक्षामध्ये वेगळेच दिसतात, अशी पण अपेक्षा करणं
बरोबर. म्हणजे तुम्ही ज्याला मत देताय तो पुढं काय करेल ह्याची तो हे गॅरंटी
पुढे करणं. हां, ॲक्च्युली आत्ता तशी अवस्था झालेली आहे. त्यामुळे आम्ही ज्यांना निवडून येतो आणि ज्यांच्याबद्दल आम्हाला खात्री आहे त्याच लोकांनी पुढे.
त्यांचीच गॅरंटी नाही आहे की ते कुठं जातील वगैरे. तुम्ही फार महत्त्वाचा मुद्दा मांडताय की नागरिकांना तीच गॅरंटी नाही आहे, पण ह्याचा मतदारावरती परिणाम होऊ शकतो. पण ओव्हरऑल देशात तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला कोणते मुद्दे महत्त्वाचे वाटतात?
ओव्हरऑल
म्हणजे काही जण म्हणतात की राम मंदिर महत्त्वाचं आहे, त्या ताई म्हटलं की नाही मला राम मंदिर आणलं हे महत्त्वाचं आहे, महागाई आहे पण राम मंदिर महत्त्वाचं वाटतंय.
ॲक्च्युली राम मंदिर हा मुद्दा हा विरोधी पक्षांनी काढलेला आहे. आम्ही म्हणजे एकूणच शांतता बघू आणि जी आता आपल्याला खरी गरज आहे की दुसऱ्या देशातल्या लोकांनी आपल्याला जसं आतापर्यंत त्रास दिला आहे तर ते त्याला तर नक्कीच विरोध होईल असे आपल्याला हवेत कार्यक्रम.
ओके, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की तेही मुद्दे महत्त्वाचे आहेत, विकास. पण मोदींबद्दल काय वाटतं? 10 वर्ष झालेले आहेत, 10 वर्ष मनमोहन सिंग सरकारची बघितली, 10 वर्ष मोदी सरकारची बघितली, कसं कम्पॅरिझन कराल?
नाही, आम्हाला कधी पण मोदी सरकारच आवडेल, म्हणजे यात शंकाच नाही.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की मोदींना तिसऱ्यांदा संधी दिली पाहिजे?
नक्कीच.
बघा, लोक वेगवेगळे मुद्दे मांडतायत. आम्हाला शांतता पाहिजे, राम मंदिर जरी झालं असलं तरी देशाचा विकास झाला पाहिजे आणि दुसऱ्या देशांनी वाकड्या नजरेने बघितलं नाही पाहिजे, हे पण फार महत्त्वाचं आहे. आणखीन काही ज्येष्ठ नागरिक आहेत, काही तरुण आहेत, आपण त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करूयात. नमस्कार. हवा कुणाची आहे मावळ मतदारसंघामध्ये? आत्ता दोन शिवसेना समोर आहेत, बारणे आहेत, त्यानंतर वाघेरे आहेत, लोकसभेची निवडणूक आहे, प्रचार पण सुरू झालेला आहे.
हो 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 हो.
नागरिक म्हणून काय वाटतं तुम्हाला, समाधानी आहात का? तुमच्या अपेक्षानुसार कामं झालीत का, विकास झालाय का?
हा, इथे म्हणजे पिंपळे सौदागरला काटे साहेबांनी आणि बापू म्हणजे दोन्ही काटे यांनीच सगळा विकास केलेला आहे, नाना काटे आणि बापू काटे. पण आता हवा म्हणजे लोकसभेसाठी सांगणं म्हणजे लोकल इश्यू आणि लोकसभेचे हे वेगवेगळे असतात ना.
वेगवेगळे असतं, बरोबर
तर लोकसभेसाठी हवा कोणाची हे सांगणं कठीण आहे.
बरोबर. पण तुम्हाला काय वाटतं साधारणतः वातावरण बघता कोण पाहिजे याच्यामध्ये?
पण
ठीक आहे, बरोबर तुमचं की काटे जे आहेत ते
हो, नाही, माझ्या मते बीजेपीच पाहिजे.
बीजेपीच पाहिजे, म्हणजे मोदी सरकार पाहिजे.
भाजप म्हणजे भारतीय मोदी सरकारच पाहिजे, मोदीच पाहिजे.
कारण काय सांगू शकाल? 10 वर्ष झालेले आहेत, अनेक लोकांचं म्हणणं आहे की मोदींनी कामं केली नाही असं नाही, म्हणजे राम मंदिर केलं, 370 केलं आहे, विकास पण केला वगैरे, पण लोकांचं म्हणणं आहे की महागाई आहे, बेरोजगारी आहे, धार्मिक ध्रुवीकरण वगैरे पण होतंय असे म्हणजे महत्त्वाचं तुम्ही.
हो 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 हो. नाही नाही, ते धार्मिक ध्रुवीकरण वगैरे काही होत नाही आहे. हे सगळं प्रचार प्रसार आहे आणि डिफेन्स जे आहे ते स्ट्रॉंग केलेलं आहे.
हो, ओके, स्ट्रॉंग केलं, रस्ते केले.
रस्ते सगळीकडे केलेले आहेत. अरुणाचल प्रदेशपर्यंत रस्ते गेलेले आहे, जे आतापर्यंत 60 वर्षात कधी झालेले नाही, असे सगळे कामं त्यांनी केले.
हो,
तो माणूस स्वतः संन्यासी माणूस, फकीर माणूस आहे.
फकीर माणूस.
त्यांनी काही स्वतःची प्रॉपर्टी आणि हे काही केलेलं नाही आहे, त्याच्याजवळ काहीच नाही आहे.
हां हां
तो फक्त विकासाचे कामं करतो आहे. माझ्या मते आता लोक तर वेगवेगळे त्याच्यात फॅक्टर्स असतात ना, सहानुभूती येते.
हां, बरोबर आहे. पण तुम्हाला असं वाटतं की त्यांनी काम चांगलं केलं, त्यांना संधी दिली पाहिजे आणि इथं स्थानिक लेवलला पण तुम्ही समाधानी आहात की विकास होतोय, चांगलं केलंय स्मार्ट सिटी.
BJP. हो हो, स्थानिक लेवलला काटे साहेबांनीच, आता काटे तर NCPचे आहेत, पण ज्यांनी काम केलं आहे त्याला तर आपल्याला हे करायलाच पाहिजे ना.
हो, बरोबर आहे, हा लक्षात. हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे की काम महत्त्वाचं आहे, मग तो कुठल्याही पक्षाचा असो किंवा काय असो, त्यामुळं
प्रश्नच नाही आहे. हो, आणि ते जेव्हा जेव्हा बाहेर भेटतात काटे, म्हणजे नाना काटे विशेषतः मला आता इथे आमच्या सोसायटीमध्ये वगैरे यायचे, तर त्यांना भेटलं, दुरून जरी नमस्कार केला तरी ते रिस्पॉन्स देतात.
हां हां
त्यांना समजा त्यांचं लक्ष नसलं ना तर त्यांचे अंगरक्षक त्यांना असं असं करून सांगतात, ते पाहते मग ते हां, म्हणजे
म्हणजे संपर्क आहे, लोकल संपर्क आहे. हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे बघा की हां PR बरोबर,
PR जो म्हणतो ना, PR म्हणजे तो PRच नाही आहे, तो साधेपणा पण आहे आणि लोकांमध्ये मिक्सअप होण्याचं जे आहे भावना, ती
साधेपणा, बरोबर. म्हणजे स्थानिक जरी राष्ट्रवादीचे काटे असले, त्यांनी विकास केलाय, त्याला ते दाद देत आहेत, पण देशाची निवडणूक आहे आणि तिथं मोदी आहेत, मोदींनी ह्याचा विकास केलेला आहे, डिफेन्स क्षेत्रामध्ये काम केलं आहे, त्यामुळे त्यांना संधी दिली पाहिजे असं दिसतंय.
प्रश्नच नाही. हां.
आपण अजून आहेत. काका नमस्कार, मावळ लोकसभेची निवडणूक आहे, तुम्ही इथले मतदार आहात का? ह्याचे मावळचे?
आता नवीनच आलेलं आहे.
नवीनच आलाय. बरं, तुम्ही कुठं होता ह्याच्या आधी?
बरं. मी इथंच पोलीस लाईनमध्ये होतो.
बरं, हा कसा वाटतो तुम्हाला एरिया, चांगला वाटतो का?
हा एरिया चांगला आहे.
काय काय आवडतं इथं? सुरक्षित विकास झालाय?
काय सुरक्षित म्हणजे फक्त आता रोड तर चांगले आहेत, पण ट्रॅफिकचे जे पाहिलं तर तसे ज्येष्ठ नागरिकाला जरा हेच वाटतं, अडथळे वाटतात.
हां, बरं. पण आता लोकसभेची निवडणूक आहे, परत एकदा नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान करा असं म्हणतायत, दुसरीकडं राहुल गांधी वगैरे म्हणतात की नाही आता बास झालं. एक नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
नागरिक म्हणून आम्हाला वाटतं की शेतकऱ्याचा मुळात प्रश्न पहिला मिटवावा. आज गावाकडे तुम्ही इथं निवडणुकीसाठी सगळे घरोदारी फिरताय, शेतकऱ्याला तिकडे शेतकऱ्याच्या मुलाला जनावरांना पाणी मिळेना, 4-4 2-2 मैलावरून लोक पाणी आणून पाणी पितात.
बरोबर आहे. तुम्ही कुठल्या कुठल्या भागात नाही तुम्ही?
सातारा जिल्हा.
सातारा, बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला असं वाटतं की शेतकऱ्याचा जो मुद्दा आहे तो महत्त्वाचा आहे.
शेतकऱ्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे आणि शेतकऱ्याचा हमी भाव मिळत नाही, शेतकऱ्याचा नुकसान होते त्याच्या त्याच्याबद्दल काय फक्त त्या निवडून आले की तेवढ्यापुरतं तुम्ही सांगताय आम्ही तुमचं हे करू, आम्ही तुम्हाला ते करू.
बरोबर. हां हां हां. म्हणजे आत्ता शेतकरी आंदोलन पण झालं, शेतकरी उपोषणाला बसले होते वगैरे, पण त्यांच्या काही मागण्या पूर्ण होताना दिसत नाहीत.
हो, उपोषणला बस काय कुठं काय झालंच नाही अजून. आता सध्या परिस्थिती वाईट परिस्थिती शेतकऱ्याच्या गरीब कुटुंबाची तर वाईट परिस्थिती. ज्या गावात पाणी नाही त्या गावातले लोकांना पाण्यात मन मारायची वेळ आलेली आहे. आता आता दुष्काळ, पाणी टंचाई, लक्ष नाही यांचं, जे हे ज्याच्या त्याच्या भाषणावरच लक्ष आहे, बाकीचं लक्ष काय आहे त्यांचं.
अगदी बरोबर आहे. आता खरं दुष्काळ आहे, पाणी टंचाई आहे, पण आता निवडणुकांच्या ह्याच्यामुळे लक्ष नाही आहे. नाही, हां, बरोबर आहे.
पण काय वाटतं तुम्हाला, शेतकऱ्यांच्याबद्दल पण आश्वासन दिलेले आहेत वेगळ्या सरकारने, आम्ही हमीभाव देऊ, आता पवारांचा जाहीरनामा आला, आम्ही शेतकऱ्यांना कांद्यासाठी धोरण ठरवू किंवा हमीभाव देऊ, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी देऊ. खरोखर कुठला पक्ष, कुठला नेता आहे तुम्हाला वाटतं की जो शेतकऱ्यांसाठी चांगला आहे?
आता शेतकऱ्यांच्यासाठी शरद पवार हे सरकार चांगलं होतं. आता मग मोदी आहे, त्यात पहिले सगळे मोदींनी कुठं अनुभव घेतला शेतकऱ्याचा जाऊन गावाकडं. त्यासाठी शेतकऱ्याचा जो कैवारी असेल त्यांनी त्या शेतकऱ्याला न्याय द्यावा एवढीच आमची
तुझं म्हणणं की शरद पवार जे आहेत त्यांना जाणीव आहे या शेतकऱ्यांच्या प्रश्नाची.
जाणीव आहे. शेतकऱ्याला जाणीव आहे. बाकीच्या काही पूर्वीच्या काँग्रेस पक्षाच्या ज्या कर्मचारी हे होते, अधिकारी किंवा आपला आमदार किंवा मंत्री होते, त्यांना तो अनुभव होता.
हां बरोबर, हां हां मंत्री होते. हां, आणि हे उलट विचारतात की पवारांनी शेतकऱ्यांसाठी काय केलं आणि शेतीसाठी काय केलं, आणि त्यांना अनुभव नाही आहे.
पवारने काय केलं त्यांना अनुभव नाही. असं म्हणजे पवार साहेब जाऊन कुठं बाहेर हे आता हायब्रिड हे आले ते शरद पवार साहेबांमुळं जरशा गाया आल्या, 4 शेतकऱ्यांनी 4 गाया पाळल्या, त्याचं निदान 8-15 दिवसांनी त्याला 5-25 रुपये, 2-4 हजार रुपये तरी मिळतात.
बरोबर. फार महत्त्वाचे मुद्दे म्हणताय तुम्ही की या सगळ्या विकासाच्या डामडौलामध्ये शेतकरी फार महत्त्वाचा आहे, शेतीकडं कुणाचं लक्ष नाही आहे आणि शेतीतला अनुभव असलेले जे नेते आहेत ते आले पाहिजेत.
एवढंच शेतकऱ्याचं महत्त्व आहे, लक्ष नाही शेतकरी.
बरोबर. बघा हे आत्ताच अलीकडे राहायला आलेले आहेत, पण त्यांना असं वाटतंय की तुम्हाला असं वाटतंय की शेतीकडे दुर्लक्ष होतंय, शेतकऱ्याकडे दुर्लक्ष होतंय
हा, बरोबर होतोय, होते. हो हो हो.
वाटतंय असं तुम्हाला? मग कोण वाटतंय तुम्हाला, कोण आहे की जे असे प्रश्न सोडवू शकेल? कारण लोकसभेची निवडणूक आहे, मोदी आता म्हणतात की मला परत एकदा द्या विकसित भारतासाठी, बाकीचे म्हणतात की नाही आता महागाई आहे, बेरोजगारी आहे.
हो.
जसं आता हे म्हटलं की शेतीचा अनुभव असलेले नेते पाहिजेत.
हां, बरोबर.
तुम्हाला काय वाटतं कोण?
शेतीच्या अनुभवाचे नेते पाहिजे आणि BJP हे सगळं करल असं मला वाटतं.
ओके, तुम्हाला BJP करेल असं वाटतं?
हो.
बरं, का वाटतं असं तुम्हाला? कारण हां
कारण BJPमध्ये ठोस निर्णय घेणारे माणसं आहे.
तोच निर्णय घेणारी माणसं आहे. बरोबर,
ठोस निर्णय घेणारे, योग्य निर्णय आणि ठोस निर्णय घेणारे माणसं आहे आणि त्याची अंमलबजावणी करणारे सुद्धा आहे.
माणसं आहेत. बरोबर. शेतीमंत्री कोण आहेत तुम्हाला माहिती आहे आता? कृषी मंत्री कोण आहेत?
आता शेतीमंत्री मला एवढं माहीत नाही आहे.
बरं, नाही. पण शेतकऱ्यांचं एवढं आंदोलन झालं, त्याकडे लक्ष नाही दिलं, त्यांच्याशी संवाद नाही साधला असा पण आरोप होतोय.
प्रत्येकजण आंदोलन करतोच, प्रत्येकजण करतोच. आता काय थोडं मागे पुढं होतं, पण सगळ्यांच्याच एका वेळेला सगळ्या मागण्या पूर्ण नाही होऊ शकत.
पण तुमचा विश्वास आहे?
मला विश्वास आहे.
ओके सर, 2 मिनिटं ठीक आहे. आपण यांचं असं म्हणणं आहे की हा मुद्दा बरोबर आहे, शेती फार महत्त्वाची आहे, शेतकरी, पण भाजप जे आहे ते करेल. हे काका म्हणत होते की त्यांना अनुभव नाही आहे भाजपच्या लोकांना, पण यांना असं वाटतंय की आहे. सर नमस्कार, लोकसभेची निवडणूक आहे, मावळ मतदारसंघामध्ये आम्ही आलेलो आहोत. इथं बघतोय आम्ही लोक खुश आहेत तिथल्या सुविधांवरती, स्मार्ट सिटी किंवा हे ते. तुम्ही खुश आहात का 10 वर्षाच्या सगळ्या राजवटीवरती? इथले जे खासदार आहेत त्यांनी काही विकास कामं केलीत का? त्यांना परत तुम्ही निवडून द्याल का?
आम्ही मोदीच्या कार्यावर खुश आहेत.
तुम्ही मोदींवरती खुश आहात?
हो.
काय काय वाटतं तुम्हाला मोदींनी 10 वर्षात केलं?
आणि मोदीमुळं बाकीच्या लोकांना काम करावं लागते, लोकांचे प्रश्न सोडवावं लागतात.
बरोबर, मोदींनी सगळ्यांना कामाला लावलं थोडक्यात.
हा, मोदीने यांना कामावर लावलेलं आहे.
काय काय वाटलं तुम्हाला मोदींनी 10 वर्षात? कारण लोक म्हणतात की मोदींनी आश्वासन दिलं होतं पेट्रोल डिझेल वगैरे, ते काय कमी झालं नाही, महागाई कमी होत नाहीये, बेरोजगारी वाढतीये.
पेट्रोल डिझेलपेक्षा आपलं अस्तित्व महत्त्वाचं आहे.
अस्तित्व महत्वाचं आहे, संरक्षण, सुरक्षित वाटणं,
हा, संरक्षण मोदीमुळं किंवा स्वतःचे विमानं झालेले आहेत, स्वतःचे डिफेन्स
डिफेन्स आहे,
डिफेन्स सामग्री स्वतः तयार करते
म्हणजे आत्मनिर्भर झालोय आपण संरक्षण क्षेत्रामध्ये.
आणि 200 कंट्रीजला विकतात ते.
बरोबर,
त्याच्यामुळं मोदीच्या प्रश्न शब्दावर सगळं जग अवलंबून आहे.
करेक्ट, जग अवलंबून आहे तुमची.
आणि
हां, तुम्ही हा मुद्दा म्हणताय की महागाई वगैरे ठीक आहे, ती आपण ती दुय्यम बाब आहे, पेट्रोल डिझेल आपण देशाचं बघितलं पाहिजे.
हे बा, महागाई नाही आहे. आज एका चपराशाची पगार 50,000च्या वर आहे, 1 लाखा.
चपराशाची पगार 50,000 1 लाख आहे.
हा, मग हा 1 लाखाच्या वरच पगार येत आता.
बर, बापरे, असे कुठे आहेत?
सगळीकडे येतात.
सगळीकडे असे चपराशी आणि हे आहेत.
हा हा सगळीकडे.
बर, ओके, म्हणजे तुमचं म्हणणं की महागाईचा मुद्दा पण काही हे नाही आहे.
अहो, तुमच्या पगारीच्या मानानं बघा ना, किती काहीच महागाई नाही त्या मानानं.
पण मग मोदी विकासाच्या मुद्द्यावरती मत न मागता हिंदू मुस्लिम वगैरे का सुरू केला असं वाटतं तुम्हाला? आता जो दुसरा टप्पा सुरू झाला की तुमची संपत्ती घेऊन
हिंदू मुस्लिम ह्याच्यामुळं करायले की या काँग्रेसने त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये असं दिलेलं आहे.
हां हां सर, तसं नाही दिलं, तुम्ही वाचला जाहीरनामा, असं जाहीरनाम्यामध्ये कुठं लिहिलेलं नाही आहे सर, म्हणजे हिंदू मुस्लिम हा शब्द पण नाही आहे, तर तुम्ही काय विश्वास ठेवता याच्यावरती आहे?
आहे. पहा, तो राहुल गांधी प्रत्येक ठिकाणी बोलतो ना जाऊन की आम्ही प्रत्येकाचे संपत्तीची स्क्रीनिंग करणार, कोणाची संपत्ती किती आहे हे प्रत्येकाची संपत्ती आम्ही हे करणार आणि त्याची संपत्ती कायद्याने घेणार.
हां, ओके, तुम्हाला म्हणजे मोदी जे मुद्दा मांडतात तुम्हाला पटते. बरं ठीक आहे, आपण स्थानिक मुद्द्यांकडे येऊया. बरोबर, ठीक आहे, बरोबर आहे.
कारण काय आहे, ते मोदी साहेब जे म्हणतात कारण हे बेकार लोक आहेत, ह्यांना पैसे कमाई करायचं माहीत नाही.
हां हां
तर यांना आता हे नवीन मुद्दा मिळालेला आहे की हे भारतामध्ये जितके खूप लोक, करोडो अब्जो लोक श्रीमंत आहेत, 2-2 4-4 मजली इमारती आहेत, 10-10 मजली इमारती आहेत, त्यांच्या इमारती कशा घ्यायच्या, त्यांना एक मजली ठेवून द्यायचं आणि बाकीचं घेऊन टाकायचं आणि ते मुसलमानामध्ये देऊन टाकायचं.
ओ, मुसलमानांना देऊन टाकायचं. ओके, म्हणजे तुम्हाला मोदी म्हणतात पटतं. बरं मला सांगा, स्थानिक ह्याच्याबद्दल काय म्हणाल? इथं जे बारणे आहेत शिंदे गटाचे, ते तिसऱ्यांदा खासदार होऊ इच्छितात, उद्धव ठाकरे गटाचे वाघेरे आहेत, इथं तर काही कोणी मोदी राहुल नाही आहे. अशा वेळेस तुम्ही कुणाला मत द्याल? की कुणाला मत द्याल सांगू नका, तुम्ही काय बघाल?
आम्ही कोणी असो, घड्याळ असो, कारण हे मोदीचेच मागचे आहेत ना, NDAचेच पार्टनर आहेत ते.
हां हां हां, म्हणजे थोडक्यात मोदींच्या बरोबर जे आहेत त्यांना तुम्ही मत देणार.
हां, 100% आम्ही त्यांना मत देणार, कारण मोदी आहेत तर भारत आहे.
हां हां, बर, मोदी आहेत तर भारत आहे.
हा नाही तर मोदी गेल्यानंतर 10 वर्षात हे भारत राहणार नाही. हिरवा झेंडाच दिसेल तुम्हाला, हिरवा झेंडाच दिसेल.
काय दिसेल? हिरवा झेंडा दिसेल. बर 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 बर, ओके, ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही स्पष्टपणे परखडपणे बघा, यांचं असं म्हणणं आहे की नरेंद्र मोदीच पाहिजेत आणि काँग्रेसबद्दल जे मोदी म्हणतायत, जरी भले त्या काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये असं काही नसेल की संपत्तीचं आम्ही वाटप करू, मुस्लिमांना वगैरे देऊ, पण यांना मात्र वाटतं की तसं आहे. मावळमध्ये आम्ही आलेलो आहोत. छान लोकांना आवडतंय बाग वगैरे, विकास झालाय, विकास केला इथल्या स्थानिक खासदारांनी. काय वाटतं मला गेल्या 10 वर्षात बारणे जे आहेत आपले शिंदे गटाचे, परत एकदा तिसऱ्यांदा हे कर,
नाही, खासदारांनीच केला असं नाही आहे.
हां
इथले नगरसेवक, इथले ह्या लोकांनी, स्थानिक लोकांनी इथला विकास केलेला आहे.
स्थानिक केलाय, बरोबर आहे. पण आता लोकसभेची निवडणूक आहे, कुणाची हवा आहे?
हां, आता तसं तुम्ही विचार केला
हां,
तर तशी हवा ही कोणाचीच नाही.
कुणाचीच नाही त्या,
नाही नाही, मी लोक इलेक्शनलाच वैतागलीत.
बरोबर, अगदी मुद्दा आहे.
हां
कशामुळे वैतागलीत? ह्याच्यामुळेच की हे कुणाचा पायपोस कशामध्ये नाही आहे म्हणून.
हां, कोणाचा पायपोच नाही. कोण आज उभा राहतो तो उद्या कोणाच्या पक्षात असेल हे सांगताच येत नाही.
करेक्ट. म्हणजे इकडे मोदींची गॅरंटी जरी असली तरी ह्यांची गॅरंटी नाही आहे की आपण ज्याला मत देऊ तो कुठं जाईल, मग त्याच्यामुळे निराशा आली.
त्याच्या नाही नाही कोणी नाही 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 कुठं जनतेमध्ये निराशा आहे. महागाईबद्दल काहीच बोलत नाही, बेकारीबद्दल काहीच बोलत नाही.
हां,
हा गॅस सिलेंडरचं बघायतलं त्याचं बघा, पेट्रोल डिझेलचे बघा, त्याच्याबद्दल कोणी काही बोलत नाही.
हे फार
आम्ही हे महत्त्वाचं आहे लोकांना. तुम्ही जगात कुठं न्या तुमचा भारत, पण तुमच्या पोटाची भाकरी स्वस्त करा हा विचार पाहिजे लोकांना.
हां हां
पण ते कोण बोलतच नाही.
बघा हे किती इंटरेस्टिंग आहे. 10 फुटावरती एक काका आहेत, ते म्हणतात की नाही महागाई वगैरे काय नाही, पेट्रोल काय नाही, मोदींनी भारत कुठं नेलाय बघा जगामध्ये.
नाही बरोबर ना
आणि अक्षरशः 10 फुटावरती त्यांचं असं म्हणणं आहे की हे फार महत्त्वाचे मुद्दे आहेत, म्हणजे बेकारी, महागाई, पोटाची आग महत्त्वाची आहे.
महागाई, हां मग ठीक आहे, ते आपलं आहे, ते व्हायला पाहिजे, त्याच्या बरोबर नाही.
म्हणजे राम मंदिर वगैरे हे ठीक आहे, पण मेन रोजगार पोटाचे हे व्हायला पाहिजे, त्याच्यात काय वाद नाही, पण ते राजकारण वेगळं, पण जनतेचे जे प्रश्न आहेत ते मांडले पाहिजे,
हो नाही नाही, त्याच्या ते वेगळं राहतं. हां, जनतेचे जे प्रश्न आहेत ना ते मांडायला पाहिजेत. जनतेला ज्या सुविधा पाहिजेत त्या मिळायला पाहिजेत, त्या मिळत नाही.
त्या मिळत नाही आणि त्याच्यावरती कोणी बोलत नाही.
मग बोलतच नाही. जो तो आपल्या पक्षाचा आपल्या स्वतःचा विचार करतो ना, त्याशी सही वाढण्यावरच, बाकी काही नाही.
बरोबर बरोबर. आणि परत त्याला मत द्यावं तर तो कुठं जाईल त्याची काय गॅरंटी नाही.
तो तेही सांगता नाही.
बरोबर.
आजचा माणूस, आजचा उमेदवार आपण दिलेलं मत उद्या कुठल्या बाजूला असं हे सांगताच येत नाही. असं आहे ना.
फार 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 महत्त्वाचे मुद्दे मांडले त्यांनी की बघा, ते म्हणतात राम मंदिर झालं चांगली गोष्ट आहे, हरकत नाही, परंतु पोटाच्या आगीचं काय, बेरोजगारीचं काय, महागाईचं काय, कुठलेच उमेदवार जे आहेत, कुठलेच पक्ष आहेत ते हे मांडत नाही आहेत आणि त्याच्यामुळं जनतेमध्ये रोष आहे, निराशा आहे आणि कदाचित याचा परिणाम जो आहे तो मतदानावरती होऊ शकतो. बघा, आपण पिंपळे सौदागरमध्ये बघितलं की इथं विकास झालेला आहे, लोक खुश आहेत, सोयीसुविधा आहेत, पण त्यांचं म्हणणं की हा विकास स्थानिक लेवलला झालेला आहे, कदाचित नगरसेवकांनी केलेला आहे, महापालिकेने केलेला आहे किंवा वेगळ्या उमेदवारांनी केलेला आहे, त्याच्याबद्दल ते खुश आहेत. पण काही जणांचं असं म्हणणं आहे देशाची निवडणूक आहे आणि या निवडणुकीसाठी मोदी हवेत असं बहुतांश लोकांचं म्हणणं आहे. परंतु काही जणांचं म्हणणं आहे की नाही, शेतकऱ्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे, शेतीचे प्रश्न असलेले लोक सत्तेमध्ये आले पाहिजेत. यांचं असं म्हणणं आहे की महागाई, बेरोजगारी याच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे. परंतु जो तो स्वतःच्या ह्याच्यामध्ये आहे, मी कसा निवडून येतो आणि निवडून आल्यानंतर मी परत दुसऱ्या कुठं पक्षात जातो, त्यामुळं निराशा पण आहे. त्यामुळं हवा कुणाची या भागामध्ये आपण पिंपळे सौदागर म्हणजे मावळ मतदारसंघातल्या जनतेचं जनमानस जे आहे ते जाणून घेतलं. तुम्हाला हा कार्यक्रम कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा आणि आपण आणखीन मावळमधल्या दुसऱ्या भागामध्ये जाऊ आणि तिथं लोकांना काय वाटतंय ते पण आम्ही तुम्हाला दाखवू. धन्यवाद.